राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बाहेर एकदम असा कडक उन्हाळा आहे, जाम जाम ऊन लागत आहे आणि घरातही गरम होत आहे, पण मग आमच्याकडे फॅन असल्यामुळं मग थोडासा बरा वाटत आहे. रसना करायचा का?
हा, रसना करून.
पण मग पाणी थंड नाही एवढा.
पाणीच गार नाही.
रामदासला पाठवलं आहे मित्रांनो, रामदासला आणि ओमकारला पाठवलं आहे दुकानामध्ये थंड बॉटल आणायला. मग आता ती बॉटल आणायला ते गेलं ती. बरं, कवच येतात मग तोपर्यंत साखर आहे ना?
साखर आहे.
चला मित्रांनो, थंड पिऊशी वाटत आहे जरा. तर मित्रांनो, तेव्हा रामदास आणि ओमकार दोघं जणांनी बिसलरी आणायला पाठवली थंड पाण्याची दुकानात गावातून. काही एक 10 मिनिटाच्या अंतरावर आमचं गाव आहे. ते दोघे जण आले ते बा बिसलरी घेऊन. हे आणली का? केवढ्याला केवढ्याला?
15ला.
15ला का? तर मित्रांनो, दुकानात ही बिसलरी 15ला. चला, मस्त थंड आहे ना एकदम. आता मस्त आपण रसना करणार आहे ती. आधी त्याला तिकडं पाठीमागं जोडी झोपेले ना, त्याच्यामुळं त्याच्यासमोर असा फॅन लावायला लागतो आहे, म्हणजे हवा लागत आहे त्या जोडीमध्ये ना, जाम गरम होत आहे. किती पैसे दिले रामा का?
100 रुपये नेमकं.
किती फेरा आणलं?
70 रुपये आणले ते, बाकीचं काय पेप्शा बिपशा खायला असेल बघ.
रामा काय खायला? उम्याला काय दिला?
रामाला तसं राम.
उम्याला पेप्शा दिल्या का? उम्या, परीक्षा किती दिवस राहिल्या तुमच्या अजून?
हा.
किती परीक्षा किती दिवस आहेत?
4 दिवस.
4 दिवस आहेत का?
हा.
तर पोरांच्या परीक्षा उन्हाळ्याच्या चालू आहेत. मे महिन्यात सुट्ट्या लागतील पोरले आता. मग किती तारखेला सुट्टी? 1 तारखेला लागतात ना?
हा.
चला, आता मस्तपैकी थंड थंड असा रसना खायला काम चालू आहे. निंबू लागत आहे ना?
निंबाचा तर लय भारी, पण मग निंबा नाही ना.
निंबा टिकती नाही आणली हो ना आता आपल्याकडे फ्रीज नाही.
त्यांच्या साईड नाही रे, लहान बायका
निंबा इकडे मागं नाही का रामा? बरं, आता रस नाही काय आपलं हे आपले रोज रोज नाही करायला परवडत मित्रांनो, पण कधीतरी. थंड आहे का पाणी? आहे ना थंड?
हा, गार आहे मस्त पैकी.
एक गोट पिऊ का? हां.
थोडासा.
मित्रांनो, थोडा थंड बिसलरीचा पाणी पिऊ. मित्रांनो, मस्त वाटत आहे, पण मग ते कसं हा रसना
काय पासून बनवतात?
काय पासून बनतात काय माहिती.
Orange, orange.
Orange आहे का? मँगो राहत आहे, ऑरेंज राहत आहे. चला, आता थंड पाणी पिऊ. ह्या टायमाला ना मित्रांनो, पाणी जास्त पित आहे माणूस. हा रामदासला पक्का गुचाट वाटत आहे मित्रांनो पिवशी. थंड महत्वाचं आहे. आणि दोन्ही पुढे टाकल्या काय?
रामा म्हणतो
दोन्ही कोड लागला का एवढा? बरं झालं का ह्या टायमाला?
हा, पाणी संपलं का?
पाणी संपलं ना थोडं थोडं, आता तेवढाच रसना केला आहे, किती पाणी राहत आहे. <laughs> रामा बर्फाची बाटली आणायला अजून तरी डायरेक्ट
बर्फ नाही येणार येईल.
बर्फ नाही चालेल.
दे इकडं.
त्या पैसे झाले ना दे रामाला, पैसे रामाला आपण तिथे आणि काही घेतो पेप्सी. ह्या टायमाला पेप्सी नाही चांगल्या रामा बरं का, सारख्या सारख्या ते पळ फॅनपासून पळ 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 आधी त्याला हवा लागू दे.
म्हणलं त्याला हवा लागली.
चला मित्रांनो मस्त आता रसना आपण पिणार एक करून
दुर्गाला सांगू.
जरा जाणवतो. होय ओम्या, तू किती रे?
हा, सातवीला.
तू किती रे? सातवीला का? अरे मित्रांनो हा रामदास जोडदार आहे ओमकार, आणि त्याचा घर आहे ना इकडे वर. ऊन आहे ना एकदम अशा झळ्या मारतोय, जमिनीतून सुद्धा एकदम अशा गरम उष्ण अशा वाफा निघत आहेत. आणि रस्त्यानं जर चाला ना, खालचा फुफाटा माती तापेल त्याची उष्णता आणि वरून सूर्याची उष्णता, ह्या दोन्ही उष्णता लय जबरदस्त लागत आहेत. तर आमच्या प्रत्येक मित्रपरिवाराला आमच्याकडून म्हणजे एक महत्त्वाची आणि कळकळीची विनंती आहे का म्हणजे बारीक बारीक मुलं येते, तसेच मोठालीसुद्धा वयोवृद्ध, जास्त उन्हात हिंडू नका, तब्येतीची काळजी घ्या. लईच खतरनाक उन्हाळा आहे हा, आणि सध्या हवा तर कुठंच नाही एकदम. घे रामा तुला घे 2 कप जाऊ दे पिऊन, चल काय नाही, घे घे.
रामा आधीच 2 कप यालाय.
उम्या दिला का?
हा,
उम्या तू दिला का? आहे का?
टोपणच घे ना.
काय झालं, गुच्छा झाला का?
नाही, एवढा गोष्ट नाही आहे मापाची.
नाही गुच्छा नाही झाला.
जरा तुम्हाला
कसा काय झाला रामा?
मस्त आहे आता.
रामाला पकायला आवडत आहे ते.
मस्त आहे ना? <laughs> रामाला बघा आवडत आहे. तर चला मित्रांनो आपण पण घेऊ आता.
अजून लाग घे.
अजून राहिलं काय? घे तुला आता.
मी घेते ना.
हा घे तुला आता, मी घेतो मित्रांनो.
पण
बघा गुच्छा झालाय बरं का?
एवढं गोड झालं तरी मग तो किती आंबट झाला.
नाही आंबट आहे, 2 पुढे टाकले ना.
पण मग रस नाही कळाला पाहिजे ना. तर
तर आता आदित्यला त्या जोडीत झोपवलाय, पण मग तो सारखा उठतोय कारण गरम होत आहेच ना. फॅनची हवा गार येते का?
फॅनची हवा कशी गार आहे मला त्यावरून तापेल बघा.
वर पत्र्यांचं घर आहे मित्रांनो आमचं, त्याच्यामुळं त्यावरून तापेल. थोडं वेळ थंड बंद करून जर लावलं तर मग थंड हवा येते, मग पुन्हा त्याची पुन्हा गरम हवा होते तयार. आदित्य खरीच आहे, आदित्य खाली झोपत नाही, नाही तर खाली झोपला ना मग नाही एवढा गरम होणार, जोडीत गरम होत आहे जास्त.
पण मग कसं आहे थोडासा आहे खाली या माशा झोपून येते ना.
असं झोपून देतो नाही खाली. चला मित्रांनो लईच कडक जबरदस्त असा उन्हाळा हा.
ऊन झालाय, पण मग कण्या धुवायच्यात मला कोंड्यातल्या.
कायला भाकरी कराय का घावण्या?
भाकरी होतील आणि घावणे होतील, पण त्यात खडे आहेत का नाही?
त्या वर नळ चालू करायला लागेल ना?
हा, नळ चालू करून द्या.
म्हणजे बादली चल माहिती का, देतो पाणी काढून.
रामा, अजून लाईट झोका द्या का?
आज लोक दी बादली पटकन. तर मित्रांनो, आता पाणी काढून द्यायचे कन्या धुवायला रामदाच्या आईला. एकच बादली लागेल ना?
एकच बादली लागेल.
आण, आण, आण. आलाच लागेल त्याच्या. तर चला मित्रांनो, आता ह्या बादलीत पाणी काढतो. एवढी भरून काढायची?
हा, इकडं खाली आण, म्हणजे इकडं घेऊन टाकते.
बरं.
तापलाय.
हा.
उन्हात खाली ठेवायच्या तुम्ही.
तर आता इथं करतो आम्ही, नळ चालू करतो.
पाणी वाहतं त्यांच्यावर, म्हणजे गार होते.
तर दोस्तांनो, इथं आपला पैप आहे. वरच्या साईडला टाकी आहे ना, त्या टाकीतून आपण, म्हणजे टाकीत पाणी साचत आहे, मग त्या वापराय आपण ह्या पाईप वाटा काढून घेतो वापरायला. आता ह्या कण्या धुवाय पाणी म्हणजे आपल्याला. ही बादली कुठंच नाही ना, याच्या खाली त्याच्यामुळं कळशीनंच भरायला लागत आहे. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये रानचं प्राणी पक्षी हे लय त्रास होत असेल. प्राण्याली पक्षीली तिथं आपण पाण्याला सोय करणार आहे पियासाठी. म्हणजे पक्षीच येतील, आपले काही प्राणी नाही येणार, त्यांची पण सोय करायला लागत आहे. आपण माणूस जेव्हा तहान लागेल तेव्हा आपण बिसलरी आणतोय, पाणी पितोय, तसंच त्यांचा पण जीव आहे ना. चला, आता आपली बादली भरले, कळशी भरले आणि वरून कॉक बंद करायला लागेल. वरून कॉक बंद करतो आणि ह्या पाणी घरी खाली जर वापरायला देत असला तर हा पैप राहतो इथं, हा पैप बसवतो आपण. चला, आता बंद करून घेऊ आपण. तर ह्या पाहत असताना आता ह्या कण्या धुवायचं काम चालू आहे. आता ह्या कण्यामध्ये ना, मित्रांनो, भात ज्यावेळेस आपण मिलमध्ये काढतो, म्हणजे गिरणीमध्ये काढतोय ना, गिरणीमध्ये ह्या भात काढल्यानंतर जे तांदूळ संगीन राहतात ते बाजूला पडतात आणि ह्या थोड्याशा कण्या राहतात अशा, म्हणजे चुरलेलं तांदूळ. मग ते अशा धुवून आणि उन्हात वाळल्या ना चांगल्या, तर मग तिच्या घावण्या होत्यात मस्त. आणि दुसऱ्या म्हणजे भाकरी बनवण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होतोय. हे बा, आता लय ऊन लागत आहे. सावला, सावलाच बस ना सावला.
ऊन लय लागत.
या साडी वाळा घालायच्यात ना?
हा, इथे वाळलं.
ताडपत्री असली लय पटकन वाळल्या असत्या. या साडी ही पुन्हा ओली होईल ना तेव्हाच.
ओले कायची, मरणाची ताप येईल त्या खाली लगेच पाणी घुसून घेईल.
चला, आता रामदाच्या आईचं जरा एक कन्या धुवायचं काम इथं. मित्रांनो, आता आम्ही आलोय निंबारीच्या सावलीला, म्हणजे आमच्या घराच्या खालीच एकदम जवळ आहे.
आणि ह्या टायमाला निंबारा, आंबा हे एकदम दाट अशी सावली राहते आणि सावली पण एकदम थंडगार राहते. आणि ह्या कडुलिंबाच्या झाडाच्या सावलीला खाली बसणं म्हणजे ना एकदम आयुर्वेदिक राहते मित्रांनो ती ही कडुलिंबाची सावली. चला मित्रांनो, आजचा हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.